आज आपण एका महत्त्वाच्या राजकीय खेळीबद्दल बोलणार आहोत, डायव्हर्जन टॅक्टिक्स, म्हणजेच लोकांचं लक्ष एका गंभीर मुद्द्यावरून दुसऱ्या वादात वळवण्याची यंत्रणा. एक मुद्दा चर्चेत असतो आणि अचानक दुसरा वाद समोर येतो, मग तिसरा आणि चौथा. हे नेहमीच घडतं, विशेषतः जेव्हा एखादा मुद्दा कोणासाठी तरी असुविधाजनक ठरतो. प्रश्न असा आहे, हे निव्वळ योगायोग असतात की नियोजनबद्ध डाव? गेल्या काही दिवसांत हे वारंवार झालंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाने राज्य ढवळून निघालं होतं. पोलीस आणि सरकारवर प्रश्न उपस्थित केले जात होते. पण त्याच वेळी औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्याने अचानक जोर धरला. हा वाद शांत होण्याआधीच आदित्य ठाकरे यांच्यावर दिशा सालियन प्रकरणावरून आरोप झाले आणि आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कवितांच्या माध्यमातून निशाणा साधला जातोय. हे फक्त अपघाताने होत आहे की कुणीतरी मुद्दामून या घटनांचा प्रवाह ठरवत आहे? याचा मागोवा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आता पाहूया कसे आणि केव्हा हे मुद्दे बदलले गेले. संतोष देशमुख हे राजकीयदृष्ट्या महत्त्वाचे व्यक्ती होते. त्यांची हत्या झाली आणि संपूर्ण राज्यात हा मुद्दा चर्चेत आला. या प्रकरणात काही राजकीय संबंध असल्याच्या चर्चा होत्या. पोलीस तपासावरही प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. विरोधकांनी सरकारवर मोठे आरोप केले. हा मुद्दा तापत असतानाच अचानक औरंगजेबाच्या कबरीवर झालेल्या घटनांनी सगळं लक्ष त्या दिशेने वळवलं. औरंगजेबाची कबर हा महाराष्ट्रातील संवेदनशील धार्मिक आणि ऐतिहासिक मुद्दा आहे. या मुद्द्याने राजकारण खवळून निघालं. अनेकांनी ही कबर उखडून काढण्याची मागणी केली, तर अनेकांनी ही कबर ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाची असल्याचे म्हटले. या कबरीवरून नागपूर येथे दंगल देखील पेटली. सोशल मीडियावर मोठी चर्चा झाली. संतोष देशमुख हत्या प्रकरण अजूनही अनुत्तरित असताना राजकीय पक्षांनी कबरीच्या मुद्द्यावरून एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू केले. औरंगजेबाच्या मुद्द्यावर चर्चेला कल असतानाच दिशा सालियान आत्महत्या प्रकरण पुन्हा चर्चेत आलं. आदित्य ठाकरे यांच्यावर थेट आरोप करण्यात आले. या प्रकरणाचा उल्लेख अनेकदा झालेला असला तरी ते नेमकं अशा वेळी समोर आलं जेव्हा इतर मुद्द्यांवरून सरकारला अडचणीत आणलं जात होतं. आता आदित्य ठाकरे यांच्यावरच्या आरोपांवर चर्चा सुरू असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कवितांमधून निशाणा साधला जातोय. ही टीका वैयक्तिक स्तरावर जात असल्याने माध्यमं आणि सोशल मीडिया यावर भर देत आहेत आणि यामुळे मागील गंभीर प्रकरणं बाजूला पडत आहेत. ही पहिलीच वेळ नाही, मागील काही वर्षांतही असेच खेळ खेळले गेले आहेत. मोठे घोटाळे, भ्रष्टाचाराचे आरोप आणि गंभीर गुन्हेगारी प्रकरणं समोर येताच दुसऱ्या मोठ्या चर्चात्मक मुद्द्यांनी त्यांना झाकलं गेलंय. काही महत्त्वाची उदाहरणं पाहूया.
संजय राठोड पूजा चव्हाण प्रकरण. पूजा चव्हाण आत्महत्येच्या घटनेत संजय राठोड यांचं नाव आल्याने मोठा गदारोळ झाला. मात्र त्याचवेळी इतर राजकीय हालचालींनी हा मुद्दा मागे टाकला. अखेर राठोड यांनी राजीनामा दिला, पण या प्रकरणाचा शेवट काय झाला हे अजूनही अनेकांना माहिती नाही. अनिल देशमुख भ्रष्टाचार प्रकरण. अनिल देशमुख यांच्यावर तत्कालीन मुंबई पोलीस आयुक्त परमवीर सिंग यांनी थेट भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. ही मोठी बातमी होती, पण त्याच काळात इतर विषयांना उचलून धरत भ्रष्टाचाराच्या आरोपांची धार कमी करण्याचा प्रयत्न झाला. शेतकरी आंदोलन आणि मंदिरं उघडण्याचा वाद. केंद्र सरकारच्या कृषी कायद्यांविरोधात शेतकरी आंदोलन देशभर पेटलं होतं. मात्र महाराष्ट्रात मंदिरं उघडण्याच्या मुद्द्यावरून मोठा वाद रंगला आणि शेतकरी आंदोलनाकडे दुर्लक्ष होण्यास सुरुवात झाली. कोविड काळातील ऑक्सिजन टंचाई आणि लव जिहाद वाद. कोविडच्या दुसऱ्या लाटेदरम्यान ऑक्सिजन टंचाईसारख्या गंभीर समस्यांवर चर्चा होण्याऐवजी लव जिहाद, नामांतर आणि धार्मिक मुद्द्यांनी मीडियाचं लक्ष वेधून घेतलं. ही काही निवडक उदाहरणं आहेत. राजकीय खेळ कसा खेळला जातो हे यावरून स्पष्ट होतं. राजकीय विश्लेषकांच्या मते ही डायव्हर्जन स्ट्रॅटेजी म्हणजेच जनतेचं आणि माध्यमांचं लक्ष मूळ गंभीर मुद्द्यांवरून हटवण्याचा प्रयत्न असतो. सोशल मीडिया, मोठ्या नेत्यांची विधानं आणि प्राईम टाईम ट्विट्स यांचा वापर यासाठी केला जातो. नागरिकांनी याचा विचार केला पाहिजे, आपण ज्या मुद्द्यांवर भर देतोय ते खरंच महत्त्वाचे आहेत का, की कुणीतरी आपल्याला दिशाभूल करतंय? मुद्दे लपवण्याचं राजकारण नवीन नाही, पण लोकांनी सतत विचारलं पाहिजे, हा विषय नेमका का चर्चेत आणला जातोय? काही काळानंतर हा विषय आपसुकच गायब होणार आहे का? समाज म्हणून आपल्याला ठरवावं लागेल की आपण कोणत्या चर्चांमध्ये अडकायचं आणि कोणत्या मुद्द्यांवर खरोखर लक्ष केंद्रित करायचं. म्हणूनच राजकारणात घडणाऱ्या प्रत्येक नव्या वादाकडे बारकाईने पहा, कारण जो विषय समोर येतो तो कधीकधी फक्त तुमचं लक्ष मूळ प्रश्नांवरून हटवण्यासाठीच आणलेला असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.